नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मिरचीच्या भजीची रेसिपी दाखवणार आहे, पण थोडी युनिक पद्धतीने दाखवणार आहे. आपण याच्या आधी मिरचीच्या रेसिपीज बऱ्याच पाहिल्या, पण ही थोडी युनिक रेसिपी आहे भजीची. तर चला बघूया. या बाजारात अशा जाड मिरच्या येतात, या तिखट नसतात मैत्रिणींनो. या मिरच्या घ्यायच्या आपल्याला भजीसाठी. हे बघा, ह्या मी दोनशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा मैत्रिणींनो, या प्रकारे अशी मी पोटात ही मिरच्या अशा कापून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी एक दाखवते अजून. हे बघा, सगळ्या मिरच्या अशा कापून घ्यायच्या आहेत. कापून घेते मी आता मिरच्या सर्व मी अशा कापून घेतल्या आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला मिरचीमध्ये ना मी हे जे याचं पाणी केलेलं आहे, चिंचेचं पाणी केलेलं आहे, त्याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर हे पाणी आपल्याला, हे जे आपली मिरची आहे मिरची अशी, त्याच्यात आपल्याला हे पाणी थोडं थोडं असं टाकायचं आहे प्रत्येक मिरचीमध्ये. हे बघा, बिया काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, मी काही काढलेल्या नाही आहे, कारण मिरची तिखटच नसते. असं सगळ्या मिरच्यांमध्ये मी व्यवस्थित असं चिंचेचं पाणी टाकून घेते. सगळ्या मिरच्यांमध्ये मैत्रिणींनो मी चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला भजी काढण्यासाठी मी बेसन पीठ घेत आहे. इथं दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये मी एक चमचा ओवा घेत आहे, थोड्याशा हातावर अशा रगडून घेते आणि मग टाकून घेते. अर्धा चमचा मी इथं तिखट घेत आहे, लाल तिखट. अर्धा चमचा मी चाट मसाला घेत आहे, जो मी घरी बनवलेला आहे तो चाट मसाला आहे. थोडीशी हळद आणि चवीपुरता मीठ घ्यायचे. व्यवस्थित असं घट्ट असं पीठ भिजवून घेते. जास्त आपल्याला पातळ नाही घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला घट्टच घ्यायचं आहे, कारण आपली त्याला छान कोटिंग यायला पाहिजे आपल्या मिरच्यांना, त्यामुळे थोडंसं घट्टच घेते मी. किंचित सोडा टाकते मी, जास्त नाही वापरते, आणि व्यवस्थित हलवून घेते. यात तेल पण टाकू शकतात तुम्ही, थोडंसं गरम केलेलं तेल. हे बघा, या प्रकारे अशी पातळ ठेवते मी, जास्त पातळ नाही केलेलं आहे, कारण आपल्याला कोटिंग व्यवस्थित यायला पाहिजे आपल्या भजीला. भज्या तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. मी आता अशा भज्या डीप करून घेते. बघा, अशी आपल्याला व्यवस्थित कोटिंग यायला पाहिजे आपल्या भज्यांची. तेल छान तापलेलं आहे, मी आता तेलात सोडते भज्या.
एक बाजूने छान तळली गेली भजी, आता उलटून घेते मी. मस्त गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. भज्या छान तळून झालेले आहे, आता मी काढून घेते या. सगळ्या तळून झालेले आहे मैत्रिणींनो. बघा, आपण जे चिरलेलं होतं त्याचे पोट हे आपल्याला ओपन करून घ्यायची अशी मोकळी. आपलं आपण कापले होते ते भज्या अशा ओपन करून घ्यायच्या आहे अशा. त्या त्या भज्यांमध्ये स्टफिंग भरायची आहे, तर त्याच्यासाठी मी कांदा घेतलेला आहे. हे मी शेंगदाणे भाजून सण आणि त्याचे सालपट काढून अशी करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. वाटी घेतली मी, त्यात कांदा, शेंगदाणे आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र टाकून घेते. यात मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडंसं कच मीठ घेते मी. हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. ही जी मिरची आहे याच्यामध्ये ही स्टफिंग भरायची आहे, बघा अशी सर्व मिरच्यांमध्ये मी अशी स्टफिंग भरून घेते. हे बघा मैत्रिणींनो, मिरच्या भरून तयार झालेल्या आहे. आता मी वरून थोडंसं चिंचेची चटणी अजून टाकते. खूप सुंदर लागते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि थोडीशी पुदिन्याची चटणी बी टाकते मी, माझ्याकडे होती म्हणून. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही बी टाकली तरी चालेल. एकदम टेस्टी आणि एकदम युनिक रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर पाणी टाकून झालेलं आहे, ओल आपली रे रेसिपी तयार झालेली आहे. तर नवीन प्रकारची ही मिरचीची भजीची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.